नमस्कार, मी देवेंद्र मधुकर सूर्यवंशी आपले स्वागत करतो आजच्या व्हिडिओमध्ये. मागील एका व्हिडिओमध्ये नवीन व्यवसाय सुरू करत असताना आपल्याला कोणत्या प्रकारचा व्यवसायाचं नोंदणी करणं सुटेबल होईल हे आपण समजून घेतलं. आता त्यामध्ये बऱ्याच जणांचे त्यानंतर आम्हाला काही प्रश्न आलेत आणि त्यांचं विचारणं होतं की याच्यातही एक एक उद्योग हा कसा रजिस्ट्रेशन करायचा, म्हणजे व्यवसायाचं रजिस्ट्रेशनचं जे प्रकार आहे, जसं प्रोप्रायटरशिप असेल, पार्टनरशिप असेल किंवा प्रायव्हेट लिमिटेड कंपनी असेल, याचं रजिस्ट्रेशन कसं करायचं, त्यासाठी डॉक्युमेंट्स कुठे लागतात, त्याचे फायदे काय, तोटे काय, किंवा त्याला टॅक्स किती लागतो, किंवा ते रजिस्ट्रेशन करावं का न करावं, असे प्रश्न विचारण्यासाठी आपल्या सगळ्यांचे आम्हाला फोन होते. तर त्या अनुषंगाने आम्ही ठरवलं की याची एक सिरीज बनवूया. यामध्ये जे उद्योग व्यवसाय संदर्भातल्या ज्या काही सगळ्या नोंदणी आहेत या सगळ्या नोंदणींची संपूर्ण स्वरूपामध्ये माहिती एका एकेका व्हिडिओमध्ये तुम्हाला देऊयात, जेणेकरून तुम्हाला ते पूर्णपणे लक्षात येईल की त्या प्रकारचं व्यवसायाची नोंदणी करायची का नाही करायची. तर आपण अगदी जो सगळ्यात छोटा आणि पहिला प्रकार आहे प्रोप्रायटरशिप, म्हणजे एकल व्यापारी संस्था, यापासून सुरुवात करूयात. तर हे रजिस्ट्रेशन करण्याकरता काय करावं लागतं, टॅक्सेशन काय, डॉक्युमेंट्स काय आहेत, फायदे काय आणि तोटे काय, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. तर मग चला सुरू करूयात. आपल्या देशामध्ये कोणताही व्यवसाय सुरू करायचा असेल तर बहुतेक वेळा तो प्रोप्रायटरशिप म्हणजे एकल व्यापारी संस्था या स्वरूपामध्ये त्याची नोंदणी केली जाते. एकल व्यापारी संस्था हा जो काही तो उद्योग व्यवसाय सुरू करतो त्याच्या वैयक्तिक नावावर असते, त्या व्यक्तीपेक्षा तिचं अस्तित्व हे वेगळं नसतं आणि हा आपल्याकडे सर्वमान्य आणि सर्वसामान्य रजिस्ट्रेशन करण्यासाठी सोपा आणि कमीत कमी कंप्लायन्स असलेला, टॅक्सच्या बाबतीत भरपूर एक्झम्पशन असलेला हा एक प्रकार आहे. त्यामुळे अशा वेळी हा प्रकार रजिस्ट्रेशन करणं हे आपल्याला सोपं होतं. परंतु प्रोप्रायटरशिपमध्ये व्यवसायाची नोंदणी कोणी करावी? जर तुम्ही पहिल्यांदा व्यवसाय करत असाल, तुम्हाला जो व्यवसाय करायचा आहे तो लोकल स्वरूपामध्ये करायचा आहे, म्हणजे स्थानिक स्वरूपामध्ये करायचा आहे, त्याचं मोठं स्वरूप तुम्हाला भविष्यात लगेच होईल असं वाटत नाही आहे, किंवा तुम्ही ट्रायल आणि एरर बेसिसवर एखादा व्यवसाय सुरू करता आहेत, तर अशा वेळी तुम्ही प्रोप्रायटरशिप हा व्यवसाय रजिस्ट्रेशन करणं हे सोयीस्कर ठरतं. या व्यवसायाची नोंदणी करणं अगदी सोपं आहे. म्हणजे तुम्ही तुमच्या मनात जरी ठरवलं की मला हा व्यवसाय सुरू करायचा आहे, त्यावेळेस तुमचा व्यवसाय सुरू झालेला असतो. हां, याची तुम्हाला आर ॲडिशनल काही रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट घ्यायचं असेल किंवा काही करायचं असेल तर ते तुम्ही घेऊ शकतात. तर ते स्वरूपामध्ये तुम्हाला शॉप ॲक्ट लायसन्स आणि उद्यम रजिस्ट्रेशन हे दोन रजिस्ट्रेशन तुम्ही घेऊ शकतात. शॉप ॲक्ट लायसन्स म्हणजे आपल्या स्टेट गव्हर्नमेंटशी निगडीत असतं. जर तुम्ही एकदा हे रजिस्ट्रेशन घेतलं तर तुम्हाला पुन्हा ते रिन्यू करायची गरज नाही आहे. वन टाईम लाईफ टाईम त्याचं रजिस्ट्रेशन असणार आहे. त्याच पद्धतीने उद्यम रजिस्ट्रेशन हे सुद्धा तुम्ही घेऊ शकतात. हे तुम्हाला बऱ्याच सबसिडीच्या योजनांसाठी बँकेत अकाउंट ओपन करताना इतर ठिकाणी हे सगळे डॉक्युमेंट्स कामात येतील. म्हणजे प्रोप्रायटरशिपचं रजिस्ट्रेशन करणं एकदम सोपं आहे. फक्त शॉप ॲक्ट आणि उद्यम रजिस्ट्रेशन काढलं की झालं.
आता तुम्ही म्हणाल की पॅन कार्ड वेगळं काढावं लागेल का? तर प्रोप्रायटरशिपसाठी वेगळं पॅन कार्ड काढावं लागत नाही. जो त्याचा प्रोप्रायटर आहे म्हणजे मालक आहे त्याचं पॅन कार्ड हेच त्या उद्योग व्यवसायाचं पॅन कार्ड असतं, त्यासाठी वेगळं स्वतंत्र असं पॅन कार्ड नसतं. हां, तुम्ही बँकेत करंट अकाउंट ओपन करून ते व्यवहार केले पाहिजे. बऱ्याचदा काय होतं की काही जणं आपल्या स्वतःच्या सेव्हिंग अकाउंटमधूनच हे आर्थिक व्यवहार करतात. लक्षात घ्या, सेव्हिंग अकाउंट हे सेव्हिंगसाठीचं खातं आहे, म्हणजे बचतीसाठीचं खातं आहे. आपली काही थोडीफार सेव्हिंगची रक्कम असेल त्या ठिकाणी ठेवायची आहे, त्यात मोठे व्यवहार किंवा जास्त व्यवहार त्या ठिकाणी नको. त्यामुळे आपण जेव्हा प्रोप्रायटरशिपमध्ये व्यवसाय सुरू करतो तेव्हा शॉप ॲक्ट आणि उद्यम रजिस्ट्रेशन घेतल्यानंतर बँकेत करंट अकाउंट ओपन करून घ्यायचं. बँकेत करंट अकाउंट ओपन करून व्यवसायाशी निगडीत असलेले सगळे व्यवहार त्याच्यामधून करायचे आणि आपले खाजगी व्यवहार जे असतील ते आपल्या सेव्हिंग अकाउंटमधून करायचे, जेणेकरून त्या उद्योग व्यवसायाचे आर्थिक व्यवहाराच्या नोंदी ठेवणं हे आपल्याला सोयीस्कर होतं. त्याच पद्धतीने आपल्या व्यवसायाची देणी मोठ्या रकमा असतील तर त्या ठिकाणी देणंसुद्धा आपल्याला सोयीस्कर होतं. बँक चार्जेस वगैरे कम्पॅरेटिव्हली आपल्याला सेव्हिंग अकाउंटपेक्षा या ठिकाणी ते सोयीस्कर असतं. म्हणजे आपण किती वेळा एक करंट अकाउंटमधून व्यवहार करू शकतो, सेव्हिंग अकाउंटच्या बाबतीमध्ये त्या बाबतीत मर्यादा पडतात. त्याच पद्धतीने तुम्ही शॉप ॲक्ट आणि उद्यम रजिस्ट्रेशन केलं तर तुमचा व्यवसाय सुरू करणं हे एवढं सोपं आहे, परंतु त्यानंतर तुम्ही ज्या प्रकारचा व्यवसाय करत आहात त्या अनुषंगाने तुम्हाला इतर रजिस्ट्रेशन घेणंसुद्धा बंधनकारक आहे. म्हणजे ज्या पद्धतीने समजा तुम्ही खाद्यपदार्थाशी निगडीत असलेला एखादा उद्योग सुरू करत असाल तर तुम्हाला फूड लायसन्स त्याचं घ्यावं लागेल. जर तुम्ही फॅक्टरी सुरू करत असाल तर फॅक्टरी लायसन्स घ्यावं लागेल. जर तुमच्या संस्थेमध्ये दहापेक्षा जास्त एम्प्लॉई असेल तर तुम्हाला ई एस आय सीचं रजिस्ट्रेशन घ्यावं लागेल. वीसपेक्षा जास्त एम्प्लॉईज असतील तर अशा वेळेस तुम्हाला प्रॉव्हिडंट फंडाचं रजिस्ट्रेशन घ्यावं लागेल. अशा पद्धतीने तुमच्या उद्योग व्यवसायाशी निगडीत असलेले जे काही आवश्यक रजिस्ट्रेशन आहेत ते तुम्हाला अतिरिक्त घ्यावे लागतील. फक्त शॉप ॲक्ट आणि उद्यम काढून तुम्ही तुमचा व्यवसाय सुरू करू शकतात, पण त्या अनुषंगाने तुमचा व्यवसाय ज्या प्रकारचा आहे, जितकं त्याचं स्वरूप आहे त्या प्रमाणात त्याचं रजिस्ट्रेशन घ्यावं लागेल. जसं की तुम्ही सर्व्हिस इंडस्ट्रीमध्ये असाल तर वीस लाखापर्यंत तुम्हाला GST नंबर घेण्याची गरज नाही आहे, किंवा तुम्ही गुड्स रिलेटेड काही व्यवहार करत असाल, वस्तू रिलेटेड खरेदी विक्री करत असाल, अशा वेळी तुम्हाला चाळीस लाखापर्यंत GST नंबर घेण्याची गरज नाही. परंतु त्यानंतर तुम्हाला GSTची नोंदणी घ्यावी लागेल, त्याचे रिटर्न्स भरावे लागतील, दरवर्षी तुम्हाला इन्कमटॅक्स रिटर्न भरावे लागेल. हे सगळे कंप्लायन्स करणं तुम्हाला बंधनकारक आहे. या प्रकारे इथे कुठेही सूट नाही. आता सगळ्यात महत्त्वाचा विषय तो की प्रोप्रायटरशिपला टॅक्सेशन किती लागतं आणि कसं लागतं. लक्षात घ्या, प्रोप्रायटर आणि प्रोप्रायटरशिप हा त्याचा व्यवसाय त्याच्यापासून वेगळा नसतो, ते दोघी एकच असतात. त्यामुळे एका वैयक्तिक एका इंडिव्हिज्युअलला जे टॅक्स बेनिफिट्स आहेत ते सगळे टॅक्स बेनिफिट हे आपल्या प्रोप्रायटरशिपला मिळत असतात. म्हणजे इतर कुठल्याही प्रकारचे, म्हणजे ओ बी सी असेल, प्रायव्हेट लिमिटेड असेल, पार्टनरशिप फर्म असेल किंवा इतर कुठल्याही प्रकारचं रजिस्ट्रेशन आपण घेतलं तर त्या प्रमाणात म्हणजे त्याच्या कम्पॅरेटिव्हली प्रोप्रायटरशिपमध्ये सगळ्यात कमी टॅक्सेशन लागतं. जे उदाहरणादाखल अडीच लाखापर्यंत आपल्याला इन्कमटॅक्स भरावा लागत नाही, पाच लाखापर्यंत पाच टक्के, पाच लाखाच्या वर ट्वेंटी पर्सेंट या पद्धतीने टॅक्स एक्झम्पशन या ठिकाणी आपल्याला मिळतात. याचे बेनिफिट्स आपण घेऊ शकतो. त्यामुळे हा इथे एक फायदा आहे. त्यानुसार वैयक्तिक इंडिव्हिज्युअलसाठी जे ए टी सी अंतर्गत, ए टी डी अंतर्गत जे काही इन्व्हेस्टमेंट आपण करतो त्याच्या अगेन्स्टमध्ये जे काही बेनिफिट्स मिळतात ते बेनिफिट्स आपल्याला इथे मिळणारच आहेत. म्हणजे इन्कम टॅक्सच्या बाबतीमध्ये वैयक्तिक एका व्यक्तीसाठीचे जे बेनिफिट्स आहेत तेही घेऊ शकतो आणि उद्योग व्यवसायाचे कामसुद्धा आपण त्या अंतर्गत करू शकतो. त्याच पद्धतीने जर तुम्ही महाराष्ट्रात उद्योग व्यवसाय करत असाल तर तुम्हाला प्रोफेशन टॅक्सचं रजिस्ट्रेशन घेणे हे आवश्यक आहे आणि दरवर्षी तुम्हाला दोन हजार पाचशे हे प्रोफेशन टॅक्स महाराष्ट्र शासनाला जमा करावा लागेल. हे दोन टॅक्सेस तुम्हाला कंपल्सरी आहेत. आणि इतर जे काही ज्याच्यानुसार गरज असेल, म्हणजे तुमचा व्यवहाराचा टर्नओव्हर जास्त झाला तुम्हाला इन्कम टॅक्सचं ऑडिट करावं लागेल किंवा जी एस टीमध्ये तुमचा टर्नओव्हर जास्त झाला तर तिथे जी एस टीचं ऑडिट करावं लागेल. यानुसार जे काही इतर कंप्लायन्सेस आहेत टॅक्सेशनच्या बाबतीमध्ये ते तुम्हाला लागू होतील. प्रोप्रायटरशिपसाठी सबसिडीच्या योजना कुठल्या कुठल्या आहेत? तर प्रोप्रायटरशिपसाठी आपल्या महाराष्ट्र शासनाची C M E G P, P M E G P, फूडमध्ये तुम्ही व्यवसाय करत असाल तर मुख्यमंत्री अन्न प्रक्रिया योजना, प्रधानमंत्री अन्न प्रक्रिया योजना, जिल्हा उद्योग केंद्राची पी एस आय दोन हजार एकोणावीस या सगळ्या प्रकारच्या सबसिडीच्या योजनांमध्ये प्रोप्रायटरशिप एलिजिबल होतो आणि या सगळ्या सबसिडीच्या योजनांचा ते लाभ घेऊ शकतात. हां, तिथे नियम अटी जे काही असेल त्याचं पालन करूनच आपल्याला त्याचा बेनिफिट होईल. प्रोप्रायटरशिप नोंदणी करण्याचे काय फायदे आहेत ते आपण समजून घेऊयात. याचा सगळ्यात पहिला फायदा आहे की याची नोंदणी करणं अगदी सोपं असतं. तिथे जर आपण मनात विषय आणला की मला प्रोप्रायटरशिपचा व्यवसाय सुरू करायचा आहे त्यावेळेस आपला व्यवसाय सुरू झालेला असतो. हां, त्याचे रजिस्ट्रेशन वगैरे घेणं हे त्यानंतरचे सोपस्कार आपण पार पाडू शकतो. प्रोप्रायटरशिपचा दुसरा फायदा आहे की याचे इझी कंप्लायन्सेस, म्हणजे जे काही कंप्लायन्सेस आहेत ते इतर कुठल्याही प्रकारच्या रजिस्ट्रेशनच्या प्रकारापेक्षा प्रोप्रायटरशिपमध्ये सगळ्यात कमी कंप्लायन्सेस आहेत. हा याचा दुसरा सगळ्यात मोठा फायदा आहे. आणि प्रोप्रायटरशिपचा तिसरा सगळ्यात मोठा फायदा आहे इझी डिझोल्युशन. म्हणजे ज्यावेळेस आपल्याला ठरवलं की आपल्याला व्यवसाय बंद करायचा आहे तर त्याच्या डिपार्टमेंट रिलेटेड कंप्लायन्सेस कंप्लीट करून आपण केव्हाही आपला व्यवसाय बंद करू शकतो. त्यासाठी वेगळी अशी प्रोसेस करण्याची गरज नाही आहे, कारण की व्यक्तीचं पॅन कार्ड हे त्या संस्थेचं पॅन कार्ड असल्याने त्यासाठी वेगळी अशी प्रोसेस करावी लागत नाही. आपण आपलं पॅन कार्ड बंद करू शकत नाही. त्यामुळे आपण जर मनात ठरवलं त्या दिवसापासून आपला व्यवसाय बंद झालेला असतो. हे इतर कुठल्याही प्रकारच्या रजिस्ट्रेशनपेक्षा सगळ्यात सोपं आहे. परंतु प्रोप्रायटरशिपचे काही तोटे देखील आहेत, ते आपण समजून घेऊयात. प्रोप्रायटरशिपचा सगळ्यात मोठा तोटा आहे व्यावसायिक जबाबदारी, म्हणजे बिझनेस लायबिलिटी. बिझनेस लायबिलिटी म्हणजे काय? तुम्ही तुमचा उद्योग व्यवसाय सुरू करत असाल, समजा तुम्ही त्याच्यामध्ये पन्नास लाख रुपये कॅपिटल इन्व्हेस्टमेंट केली, परंतु त्या व्यवसायामध्ये त्या रकमेपेक्षा जास्त तोटा झाला, अशा वेळी तुमच्या खाजगी मालमत्ता विकून तुम्हाला ते नुकसान आहे ते भरून द्यावं लागेल. तुम्ही असं नाही म्हणू शकत की माझ्या व्यवसायात मी पन्नास लाखच गुंतवले होते आणि मी पन्नास लाख इतकीच माझी व्यवसायाची जबाबदारी आहे, मी त्यापेक्षा जास्त रक्कम देणार नाही, असं इथे होऊ शकत नाही.
तुम्हाला तुमच्या खाजगी मालमत्ता विकून ते नुकसान भरून द्यावं लागेल, कारण की प्रोप्रायटरशिप आणि प्रोप्रायटर म्हणजे मालक आणि ती संस्था हे दोघे एकमेकांपेक्षा वेगळे नाही आहेत. त्यामुळे तुम्हाला हे नुकसान भरणं ही तुमची जबाबदारी आहे, ते तुम्हाला भरून द्यावं लागेल. प्रोप्रायटरशिपचा दुसरा तोटा आहे हस्तांतरण. आपण आपला व्यवसाय इतर कोणालाही हस्तांतरित करू शकत नाही. आता बऱ्याच वेळा असं होतं की माझा व्यवसाय चांगला सेटअप झालेला आहे, मला हा कोणाला तरी हस्तांतरित करून द्यायचा म्हणजे ट्रान्सफर करून मी माझे पैसे घेऊ शकतो, तर असं इथे होऊ शकत नाही आहे. वे त्या व्यक्तीचं पॅन कार्ड हे त्या व्यवसायाचंच पॅन कार्ड असल्याने त्या व्यक्तीपासून तो व्यवसाय वेगळा होत नाही, त्यामुळे त्याचं हस्तांतरणसुद्धा होऊ शकत नाही. हा प्रोप्रायटरशिपचा सगळ्यात मोठा तोटा आहे. ज्यावेळेस आपल्या व्यवसायात कोणाला ट्रान्सफर करायचं असेल, हस्तांतरित करायचं असेल, ते आपण करू शकत नाही. प्रोप्रायटरशिपचा तिसरा तोटा आहे तिचं आयुष्य. प्रोप्रायटर आणि त्याची प्रोप्रायटरशिप हे दोघी एकत्रच असल्यामुळे ज्या दिवशी प्रोप्रायटरचं आयुष्य जोपर्यंत आहे तोपर्यंतच त्या प्रोप्रायटरशिपचं अस्तित्व आहे. समजा त्या व्यापाऱ्याचा, त्या उद्योग व्यावसायिकाचा, त्या प्रोप्रायटरचा काही अनवधानाने त्याचं निधन झालं तर त्या दिवशी त्याची संस्था ही बंद पडते. मग त्याच्याशी निगडीत असलेले सगळे व्यवहार हे त्या ठिकाणी अडकून पडतात. अशा वेळी तिच्या मालकाचं निधन झाल्यानंतर ती संस्था कुठल्याही प्रकारचे व्यवहार करू शकत नाही, त्यापुरती ती मर्यादित असते. आणि बऱ्याच वेळा ही गोष्ट खूप अडचणीची ठरते. आमच्या बऱ्याच क्लायंटच्या बाबतीत अशा घटना घडलेल्या आहेत, त्यावेळेस आम्हाला ही गोष्ट माहिती आहे की त्यानंतर बँक अकाउंटमधून फंड्सचं ट्रान्सफर करणं, इतर कंप्लायन्सेस कंप्लीट करणं, देणीदारांची देणी देणं, लोकांकडून पैसे मागवणं, या सगळ्या गोष्टी खूप जिकरीच्या होऊन गेलेल्या असतात. त्यामुळे हा एक खूप मोठा तोटा आहे प्रोप्रायटरशिपबाबतचा. त्याच पद्धतीने प्रोप्रायटरशिपला निधी उभारण्याच्या बाबतीमध्ये सुद्धा अडचणी येतात. म्हणजे बँकांकडून जेव्हा कर्ज मागणी करता प्रोप्रायटर जातो त्यावेळेस सुद्धा त्याला अडचणी येतात. त्याच पद्धतीने तो कोणी इन्व्हेस्टर आपल्या व्यवसायामध्ये घेऊ शकत नाही. हां, तो कोणाकडून हात उसनवार पैसे घेऊ शकतो, त्याला ते व्याज पण देऊ शकतो, पण त्यामध्ये इन्व्हेस्टर आणू शकत नाही. कॅपिटल स्वरूपामध्ये दुसरं कोणीही त्यामध्ये रक्कम गुंतवू शकत नाही. त्याच्यामुळे प्रोप्रायटरशिप व्यवसाय एका उंचीपेक्षा जास्त वर जात नाही, म्हणजे त्याला खूप मर्यादा येतात, त्यापेक्षा तो व्यवसाय मोठा होऊ शकत नाही. त्यावेळेस आपल्याला इतर प्रकारच्या व्यवसायाचे जे रजिस्ट्रेशन आहेत त्याकडे हे बघावं लागतं. प्रोप्रायटरशिपचे जरी हे तोटे असले तरीसुद्धा प्रोप्रायटरशिप ज्यावेळेस आपण नवीन व्यवसाय सुरू करतो, आपल्याला अनुभव नाही आहे किंवा आपला व्यवसाय छोटेखानी असेल, स्थानिक स्वरूपामध्ये आपण करणार असू, अशावेळी प्रोप्रायटरशिप रजिस्ट्रेशन करणं हे खूप फायदेशीर ठरतं. आणि प्रो प्रायव्हेट लिमिटेड कंपनी किंवा one person company, partnership firm याचे कंप्लायन्सेस आणि कॉम्प्लिकेशन्स खूप आहेत. त्यामुळे प्रोप्रायटरशिपमध्ये व्यवसाय करून आपण आपल्या व्यवसायाचा जो शिकण्याचा जर्नी आहे तो या अंतर्गत पूर्ण करून त्यानंतर आपण इतर प्रकारच्या रजिस्ट्रेशनमध्ये जाऊन आपला व्यवसाय मोठ्या प्रमाणावर वाढवू शकतो. त्यामुळे माझं वैयक्तिक आपल्याला रिकमेंडेशन असेल की जेव्हा तुम्ही नवीन व्यवसाय सुरू करतात तेव्हा प्रयत्न करा की तो प्रोप्रायटरशिपमध्ये सुरू करावा. त्यानंतर तुम्हाला व्यवसायामध्ये तुमचा चांगला जम बसला त्यानंतर इतर सगळे पर्याय आपल्यासाठी खुले आहेत आणि त्यावेळी त्या व्यवसायाच्या रजिस्ट्रेशनसाठीचा खर्च, त्याच्या कंप्लायन्ससाठीचा खर्च हा आपण सुरुवातीला बेअर नाही करू शकत. परंतु नंतर आपला व्यवसायामध्ये चांगला जम बसल्यानंतर आपण या सगळ्या गोष्टी करू शकतो. त्यामुळे सुरुवातीला प्रोप्रायटरशिप आणि नंतर इतर प्रकारचे रजिस्ट्रेशन केले तर ते खूप सोयीस्कर होतं. मला वाटतं प्रोप्रायटरशिपबाबतची आवश्यक ती सर्व माहिती मी आपल्याला दिलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. या व्हिडिओतली माहिती तुम्हाला आवडली असल्यास, उपयुक्त वाटली असल्यास तर या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांना प्रोप्रायटरशिपचे फायदे समजतील, तोटे समजतील आणि यात काय काय गोष्टी आहेत त्या सगळ्या गोष्टी लक्षात येतील. आणि अशाच पद्धतीने उद्योग व्यवसाय संदर्भातले व्हिडिओज पाहण्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब पण करा, बेल आयकॉन पण दाबा, जेणेकरून आम्ही काही व्हिडिओ अपलोड केल्यास त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. आपण हा व्हिडिओ पूर्ण पाहिलात यासाठी धन्यवाद.